30, 35, 36, 40, 40, 40, 41, 42, 45, सुनीता 13, 14, 15, 16, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 30 रुपये ते वांगे उतरा. 31, 32, 33, 34, 35, 35 रुपये भाभी मांडा. 42, 43, 44, 50, 51, 52, 53, 55, 56, 60, 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये सुनीता भाभी 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 50, 51, 52, 60, 60 बोलायच कोणाला 61 हे का तू बोललेला रुपये 61 रुपये तुमचे नाही भरले पाहिजे. 65 रुपये मांडा. 30, 31, 32, 35, 40 रुपये फुलबाई मांडा. बोला कारला बोला त्यांच्याशी बोला. 20 रुपये, 26 रुपये, 26 रुपये कारले. 26, 27, 28, 29, 30 रुपये खाडीबाई मांडा. भारी कुठे 10 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 30 रुपये दोनशे, 30 रुपये, 30 रुपये एक भाभी मांडा. 200, 250, 300, 350, 400, 450, 500, 550, 600, 650 उक्त हे 650, 650, 660, 670, 80, 90, 700, 5, 10, 15, 20, 25, 30, 40, 50, 60, 70, 80, 800. किती आटकर? दोन आटकर. 16 रुपये, 16 रुपये, 17 रुपये, 17, 18 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये बाह्य भगवा. 32, 33, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50, 50, 50 बोलाय भाऊ. 50, 70 नाही. 50, 50, 50, 50 बोलायच कोणाला? 50 कोणी 60, 60, 50 रुपये मांडा. 35, 36, 40, 41, 42, 50, 51, 52, 55, 56, 57, 60, 60, 60, 60, 60, 61, 62, 65, 70, 70, 70 रुपये मांडा.
40, 50,
40 रुपये बस. 60, 165, 70, 80, 205, 10, 215. ए पोरा 220, 225, 230, 240, 250, 260, 70, 80, 90, 300, 300, 300, 300, 300ला कॅरेट.
50 करा.
पेरूवाला कोण आहे? 300 एक एक.
300, 300 वांग 300 300 केवढ्याला गेलं? 400, 500, 550, 600, 600, 600, 600, 600, 600, 600, 600, 700 रुपये मांडा. रुपये 30 रुपये 30, 31, 32, 33, 35, 36, 37, 38, 40, 40, 41, 41, 41, 41, 41 मांडा.